खूप सेवा करून पाहिली, काहीच फरक नाही, मग आता काय करायचं? तर चला मग आजचा खास व्हिडिओ हा तुमच्यासाठीच असणार आहे. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझे या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, बऱ्याच वेळेस आपल्या जीवनामध्ये खूप अडचणी येतात. नवरा बायकोचे भांडणे होतात, घरात सतत वादविवाद होतात, सासू सासऱ्यांचे, सासू सुनेचे, जावा जावांचे असे बरेचसे भांडणं होत असतात. त्याचबरोबर शैक्षणिक बाबतीत अडचणी येत असतात किंवा विवाह बाबतीत अडचणी येत असतात किंवा संतानप्राप्तीसाठी अडचण येत असते किंवा आपल्या मनातील जी काही इच्छा आहे तर त्या इच्छा पूर्ण होत नाहीत, त्याचीही अडचण आपल्याला येत असते. तर अशा बऱ्याचशा समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागत असतं. तर या सर्व काही समस्यांवर हा एक प्रभावी हा असा एक उपाय असणार आहे. तर तो कसा करायचा आहे त्याची पूर्ण माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला 21 दिवसाचं तारक मंत्राचं अनुष्ठानाची ही सेवा करायची आहे. ही सेवा कशी करायची, कोणी करायची, सर्व काही आज माहिती तुम्हाला मी देणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, आपण बऱ्याचशा सेवा करून पाहिलेल्या आहेत तरी पण तुम्हाला काहीच फरक नाही, पण ही सेवा तुम्ही आवर्जून करा, श्रद्धेने, अंतःकरणाने आणि विश्वास हा अटळ विश्वास तुम्ही ठेवून ही सेवा करा की माझी ही सेवा केल्यानंतर माझी ही इच्छा पूर्ण होणार, ही सेवा केल्यानंतर माझी ही अडचण दूर होणार, असा विश्वास तुम्ही ठेवला पाहिजे. मग तुमची ही सेवा पूर्ण का नाही बरं होणार? तर चला तर आजच्या सेवेला सुरुवात करूया. तुम्हाला काय करायचं आहे, सेवा करण्याच्या आधी तुम्हाला केंद्रात किंवा मंदिरात जायचं आहे. श्रीफळ, खडीसाखर आणि फूल स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करायचं आहे. त्यांना तुमची अडचण सांगायची आहे किंवा जी काही तुमची इच्छा आहे ती सांगायची आहे आणि ते श्रीफळ स्वामी महाराजांच्या चरणापाशी तुम्हाला ठेवून नंतर घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे. स्वामी महाराजांना जी काही तुमची अडचण आहे किंवा जी काही तुमची इच्छा आहे ती स्वामी महाराजांना सांगायची आहे. आणि मी तुमचे 21 दिवसाची तारक मंत्राच्या अनुष्ठानाची सेवा करणार आहे आणि माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या किंवा माझी ही अडचण दूर होऊ द्या असं तुम्हाला स्वामी महाराजांना सांगायचं आहे. आणि मग तुम्हाला ही दररोज 21 दिवस सेवा लगातार करायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे, देवघरासमोर बसायचं आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे, तुम्ही तेलाचाही लावू शकता, 2 उदबत्त्या लावायच्या आहेत, 1 ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि देवघरासमोर आसन टाकून तुम्हाला स्वामी महाराजांसमोर बसायचं आहे आणि उजवा हात त्या पाण्याच्या ग्लासवर तुम्हाला उजवा हात ठेवायचा आहे आणि 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. निशंक हो निर्भय हो म्हणा रे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, सोये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. असा संपूर्ण तारक मंत्र तुम्हाला 11 वेळेस दररोज म्हणायचा आहे. तुम्ही सकाळी म्हणा, संध्याकाळी म्हणा किंवा दुपारी म्हणा, हा तुम्हाला तारक मंत्र कधीही केव्हाही तुम्ही हा तारक मंत्र म्हणू शकतात. फक्त तुम्हाला आसन टाकून देवघरासमोर बसून तुम्हाला 2 उदबत्त्या लावून, दिवा लावून, एक ग्लास पाणी घेऊन तुम्हाला उजवा हात त्याच्यावर ठेवून हा 11 वेळेस तारक मंत्र दररोज तुम्हाला म्हणायचा आहे. 21 दिवसाची ही सेवा आहे. या सेवेने 21 दिवसच काय तर 21 दिवसाच्या आतही तुम्हाला याची प्रचिती, याचा अनुभव नक्की येणार. स्वामी महाराज तुमची इच्छा लवकर पूर्ण करणार आणि तुमची जी काही अडचण आहे ती स्वामी महाराज नक्कीच दूर करतील. इतकी ही प्रभावी सेवा आणि लवकरात लवकर इच्छापूर्ती होणारी ही सेवा आहे. आपण बऱ्याचशा सेवा करतो, पण बऱ्याच वेळेस आपल्याला काही सेवा केल्या तरीही त्याची प्रचिती येत नाही, अनुभव येत नाही, असं बऱ्याच जणांच्या बाबतीत होत असतं. पण बऱ्याच वेळेस काही सेवेमध्ये आपण पूर्ण अटीचं नियमचं पालन न करता काही सेवा करत असतो. मग त्याच्यामुळेच आपल्या सेवेमध्ये कधी ना कधी काहीतरी खंड पडतो किंवा कधी ना काहीतरी सेवा आपल्याकडून राहून जाते. त्याच्यामुळे आपली सेवा ही पूर्णरित्या पूर्ण होत नाही आणि तिथेच याच कोणत्या तरी चुकीमुळे आपली सेवा कुठेतरी कमी पडते, त्याच्यामुळे आपल्याला स्वामी महाराजांची प्रचिती येत नाही. तर या पद्धतीने जर तुम्ही सेवा केली दररोज नित्यनियमाने न चुकता जर तुम्ही 21 दिवसाची ही तारक मंत्राची अनुष्ठानाची जर सेवा केली तर बघा तुमची इच्छा ही लवकरच पूर्ण होणार. तुम्हाला ही सेवा तुम्ही मनोभावेने अंतःकरणाने जर केली, स्वामी महाराजांना समर्पित होऊन जर तुम्ही ही सेवा केली की हां, ही सेवा केल्यानंतर माझी इच्छा पूर्ण होणार, ही सेवा केल्यानंतर माझे जे काही अडथळे आहेत, जे काही अडचणी आहेत ती दूर होणार, हा जर विश्वास तुम्ही स्वामी महाराजांवर जर ठेवला आणि ही सेवा केली तर 100% काय 101% सांगते तुमची ही सेवा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करून घेतात. तर या पद्धतीने जर तुम्ही ही स्वामी महाराजांची सेवा केली तर बघा तुम्हाला 21 दिवसाच्या आतच नाही तर 3 दिवसातसुद्धा या सेवेची प्रचिती येऊ शकते. इतकी ही सेवा प्रभावी आहे. मग आता ही सेवा केल्यानंतर आपण जे काही तारक मंत्राचा 11 वेळेस मंत्रोच्चार करतो, 11 वेळेस तारक मंत्र करतो, तर त्या मंत्राची ज्या त्या ग्लासमध्ये पाणी असतं तर ते पाणी त्या तारक मंत्राची जी आपण तारक मंत्र म्हणलेला असतो तर ते त्या पाण्यामध्ये ऊर्जा खेचून घेण्याची शक्ती असते आणि त्या तारक मंत्राच्या मंत्र उपचाराने त्या पाण्याचं तीर्थात रूपांतर होतं आणि ते तारक मंत्राचं तीर्थ बनतं. आणि याच तारक मंत्राच्या या तीर्थाने आपल्या जीवनातील प्रश्न सुटतात, आपल्या जीवनातील प्रश्न मार्गी लागतात, तुमच्या जीवनातील अडचणी संपतात, तुमच्या जीवनातील ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होतात. ते म्हणजे या तारक मंत्राच्या अनुष्ठानाने. हे तारक मंत्राचं तीर्थ तुम्ही तुमच्या घरातील जेवढ्या व्यक्ती आहेत तेवढ्या व्यक्तींना आवर्जून पिण्यासाठी द्या. बघा, मुलं असतील, लहान मुलातील चिडचिडपणा दूर होतो, त्यांची अभ्यासात बुद्धी चालायला लागते, त्याचबरोबर आपल्यामधील चिडचिडपणा दूर होतो. किंवा आपलं बघा सतत डोकं जड पडणं, डोकं दुखणं, सतत चिडचिडपणा होणं, राग राग असं आपण करतो. तर हे तारक मंत्राचं तीर्थ आपण जर नित्यनियमानं जर पिलं तर आपल्यातसुद्धा खूप फरक तुम्हाला जाणवून आलेला दिसेल. त्याचबरोबर घरात जर आजारी व्यक्ती असतील तर त्या आजारी व्यक्तींना जर हे तीर्थ तुम्ही दररोज पिण्यासाठी दिलं तर त्याचा आजारही नष्ट होतो हळूहळू या तारक मंत्राच्या तीर्थाने. नवरा बायकोतील वादविवाद नष्ट होतात या तारक मंत्राच्या तीर्थाने. आणि तसेच शैक्षणिक असो, व्यावसायिक असो, उद्योगात असो किंवा काहीही असो, तर प्रत्येक समस्यावर हा तारक मंत्राचं तीर्थ हे खूप प्रभावी ठरणार आहे. तर हे तारक मंत्राचं तीर्थ तुम्ही दररोज जर सेवा करून हे तारक मंत्राचं तीर्थ पिलं तर या तारक मंत्राच्या सेवेने तुमच्या जे काही शारीरिक समस्या आहेत, ज्या काही आर्थिक समस्या आहेत, शैक्षणिक असो, आर्थिक असो, शारीरिक असो, सर्व समस्या तुमच्या मार्गी लागतील. सर्व समस्यावर तुमच्या काही ना काही इलाज स्वामी महाराज नक्कीच करतात. इतका हा प्रभावी तारक मंत्राचं तीर्थ आहे. जर तुम्ही खूप सेवा करून थकलात पण कोणतीच सेवेचं तुम्हाला काहीच फरक पडत नाही तर आवर्जून ही 21 दिवसाच्या सेवेचं अनुष्ठान तुम्ही आवर्जून करा आणि याची प्रचिती आणि याचा अनुभव नक्कीच घ्या. कितीही कठीण प्रसंग असो, कितीही कठीण समस्या असो, कितीही अडचण असो, काहीही त्रास असो, तो त्रास, ती कठीण परिस्थिती, ती समस्या सर्व काही तुमची हळूहळू दूर होईल आणि तुमच्या मार्गामध्ये स्वामी महाराज सुख, शांती, समृद्धी, समाधान, पैसा, आनंद भरभरून देतील. इतके आपले स्वामी महाराज दयाळू आणि मयाळू आहेत. तर ही सेवा तुम्ही आवर्जून करा. 21 दिवसाचं तारक मंत्राचं अनुष्ठानाची ही सेवा आवर्जून करून बघा आणि याची प्रचिती आणि याचा अनुभव नक्की घ्या. आणि तुम्हाला याची जर छान प्रचिती आली तर नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही सांगाल की ताई मला या सेवेची अशी प्रचिती आली, इतकं ही प्रभावी सेवा आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून पुढील पुढील जे काही व्हिडिओ असतील तर ते त्यांचे तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. चला तर मग भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.